दिनांक अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस. मित्रांनो, या लाईव्हच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊयात आज बांगलादेश कांदा निर्यातीची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, परवा शुक्रवारी बांगलादेश बॉर्डर हे बंद होतं, पण काल सकाळी दोन गाडी निर्यात झाली. आज सकाळीसुद्धा दोन, आज नाही तर काल संध्याकाळी दोन गाडी निर्यात झाली. मित्रांनो, मागील आठवड्यामध्ये बांगलादेशने जे हिली बॉर्डर येतो, जे बॉर्डर आहे येथे जो कांदा निर्यात जो बॉर्डर आहे तो तिथून जो परवाना आहे तो परवाना देणं बंद केलं. त्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की पंधरा सोळा तारखेपासून आम्ही कांदा आयात जे आहे तो बंद करणार आहे, म्हणजेच नवीन आयात परमिट जे आहे ते बंद केले जाणार आहे. तसं म्हटल्याप्रमाणे पंधरा तारखेपर्यंत कांदा निर्यात ही चांगली झाली, पण सोळा तारखेपासून निर्यात ही कमी झाली आहे. मागील आठवड्यामध्ये चांगला निर्यात होत होता, जे म्हणजे हिली बॉर्डर असेल किंवा घोडडंगा बॉर्डर आहे, येथून कांदा निर्यात ही चांगली होत होती. पण कालच्या माहिती मिळाल्यानुसार काल सकाळी दोन गाडी निर्यात झाली, काल संध्याकाळीसुद्धा दोन गाडी निर्यात झाली, पण आज मात्र निर्यात ही पूर्णपणे बंद झाली आहे. निर्यात ही पूर्णपणे थांबलेली आहे आणि बॉर्डर हे सध्या सुरू असलं तरी बाकीचा जो निर्यात आहे तो माल निर्यात होतोय, पण जो कांदा आहे तो पूर्णपणे निर्यात थांबलेली आहे. आजचा सुद्धा सकाळचा रिपोर्ट आहे, एकही गाडी निर्यात झाली नाही. निर्यात ही पूर्णपणे थांबलेली आहे असं म्हटलं तरी चालेल. पण आता विषय आहे तो म्हणजे कांदा दराचं काय. शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यात जरी बंद झाली असली तरी कांद्याला मागणी आहे, पुरवठा चांगले आहे, त्यामुळे कांदा दराचा दिलासा मिळू शकतो. कालसुद्धा काहीसा दिलासा मिळाला आहे, एक दोन रुपयांनी सुधारणा पाहायला मिळत होती आणि उद्याच्या आठवड्यामध्ये सुद्धा दिलासा हा मिळू शकतो. आणि काही शेतकऱ्यांचं उत्पादन खर्चसुद्धा निघत नसल्यामुळे काही शेतकरी कांदा काढणेही थांबवले आहे, काही शेतकऱ्यांनी काढून ठेवले आहे. त्यामुळे बरेच शेतकरी सध्या अडचणीत आहेत, कांदा काढत नाहीत. पण उद्याच्या आठवड्यात पाहूयात आपण काही दिलासा मिळतो का आणि काही सुधारणा होते का. पण आता सध्या तरी बांगलादेशची जे निर्यात आहे ते मात्र थांबलेले आहे. पृथ्वीरा पृथ्वी नवगिरे गुड मॉर्निंग सर्वांनाच, गुड मॉर्निंग, नमस्कार, राम राम सर्वांनाच. शेतकरी मित्रांनो, आज रविवार सुट्टी होती तरी हे अपडेट देण्यासाठी आपण हा लाईव्हचा व्हिडिओ आपल्यासाठी बनवला. काही तुमचे कमेंट असेल तर प्रतिक्रिया नक्की कळवू शकता, त्याच्यावरती आपण नक्की उत्तर देऊयात. वैभव, शुभ सकाळ. तर हे होतं बांगलादेश निर्यातीबद्दलचं अपडेट. म्हणजे आता पूर्णपणे निर्यात ही थांबलेली आहे असं म्हणू शकतो. उद्या बघ पासून बघूयात काही अपडेट येतं का, त्यानुसार आपण नक्की अपडेट देण्याचा प्रयत्न करूयात. पण सध्या तरी निर्यात ही थांबलेली आहे. ओके शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करू शकता. धन्यवाद.
इथून पुढे भाव काय राहील? वैभव, काल आवक स्थिर होती, कमी होती, तरी बाजारामध्ये एक दोन रुपयांनी सुधारणा होती. पण उद्या बघूयात आवकेचा काही परिणाम होतो का आणि दरात काही परिणाम होतो का. मराठी आपला कांदा एक्सपोर्ट करायचा आहे, करू शकता. विनोद, ओके ओके. शेतकरी मित्रांनो, हे अपडेट देण्यासाठी आपण लाईव्ह व्हिडिओ बनवला होता. आज रविवार सुट्टी आहे. भेटूयात उद्या काही मार्केटची परिस्थिती पाहण्यासाठी. धन्यवाद. जय जवान, जय किसान.